कर्माचं फळ. अनुराधा तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी. ती दिसायला थोडी सावळी होती, पण सुंदर दिसायची. तिचे बोलके डोळे, हसरा चेहरा, लांब केस, सडपातळ बांधा तिच्या सौंदर्यात भर घालायचे. अनुराधा अगदी मनमिळाऊ स्वभावाची. तिच्या बाबांची तर ती खूप लाडकी होती. अनुराधाच्या वडिलांची परिस्थिती तशी हलाखीची होती, पण ते सुखात होते. हे सुख त्यांच्या आयुष्यात फार काळ टिकलं नाही. अचानक त्यांच्या आयुष्याने अनपेक्षित असे वळण घेतले. अनुराधाच्या वडिलांना एक दुर्धर आजाराने ग्रासलं होतं. त्यांनी बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं, पण त्यांना कोणाचाही गुण आला नाही. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत होती. आपली शेवटची वेळ जवळ आली आहे हे त्यांना आता कळून चुकलं होतं. त्यांची एकच इच्छा होती की त्यांच्या नजरेसमोर अनुराधाचे लग्न व्हावे. अनुराधाचे लग्न झाले की ते त्यांच्या काळजीतून मुक्त होणार होते. अनुराधाने सुद्धा त्यांच्या इच्छेचा मान राखत लग्न करायला होकार दिला. तसेच नातेवाईकांना कळवण्यात आले. दोन चार स्थळ पाहिल्यानंतर त्यांना एक स्थळ पसंत आले. मनोज हे त्या मुलाचे नाव. मनोजचे हायवेवर स्वतःचे एक लहानसे गॅरेज होते. घरी फक्त आई आणि तोच राहायचा. वडील बऱ्याच वर्षापूर्वीच वारले होते. त्याची एक बहीण होती, तिचेही लग्न झाले होते. घरची परिस्थिती सुद्धा बरी होती. मनोजला आणि त्याच्या आईला अनुराधा पसंत पडली आणि बघता बघता आठ दिवसातच मनोज आणि अनुराधाचे लग्न पार पडले. तिच्या वडिलांची तब्येत खराब असल्याने त्यांनी अगदी साधेपणानेच लग्न केलं. आपल्या मुलीचे लग्न आपल्या डोळ्यासमोर लागले हे बघून अनुराधाच्या वडिलांना खूप आनंद झाला. लग्न झाल्यावर सासरी जाताना अनुराधाला खूप रडू आलं. तिच्या वडिलांच्या गळ्यात पडून ती खूप रडली. तिच्या वडिलांनी तिची समजूत घातली आणि तिची सासरी पाठवणी केली. सासरी गेल्यावर अनुराधाने तिच्या गोड स्वभावाने सर्वांचेच मन जिंकले. तिचा संसार सुखाचा होता, पण तिला सतत तिच्या आजारी वडिलांची आठवण यायची आणि तिला रडू यायचं. तिचा नवरा तिच्या मनातलं ओळखून मध्ये मध्ये तिला तिच्या आईवडिलांना भेटण्यासाठी घेऊन जायचा. असेच तीन महिने निघून गेले आणि अचानक एके दिवशी अनुराधाला फोन आला की तिच्या वडिलांची तब्येत खूप जास्त खराब झाली आहे. अनुराधा तातडीने तिच्या वडिलांना भेटायला गेली. अनुराधाच्या वडिलांचा जीव जणू तिच्यामध्येच अडकलेला होता. अनुराधाने त्यांची भेट घेतली आणि तिच्या वडिलांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि थोड्याच वेळाने आपले प्राण सोडले. अनुराधाला खूप दुःख झालं. काही दिवस माहेरी राहून अनुराधा पुन्हा तिच्या सासरी आली. तिने तिच्या आईची खूप विनवणी केली की तू सुद्धा माझ्याबरोबर माझ्या घरी राहायला ये, पण तिच्या आईने नकार दिला. म्हणून मग तिने तिच्या चुलत भावांना तिच्या आईकडे लक्ष द्यायला सांगितले आणि ती मनोजसोबत तिच्या घरी गेली. मनोज आणि अनुराधा दोघेही एकमेकांच्या सहवासात अगदी आनंदात होते.
अनुराधाची सासूसुद्धा तिची खूपच कौतुक करायची. असाच राजाराणीचा संसार सुरू असतानाच अनुराधाला दिवस गेले. तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्याचे कोड कौतुक करताना दिवस कसा जायचा ते देखील त्यांना कळायचं नाही. मग अनुराधाला आणखी एक मुलगी झाली. तेव्हा अनुराधाची आई तिला बाळंतपणासाठी माहेरी घेऊन गेली. अनुराधा माहेरी असतानाच मनोज पाच सहा दिवसातून अनुराधाला भेटायला आणि मुलाला भेटायला तिच्या माहेरी यायचा. मनोज घरी आला की अनुराधाची आत्या कावेरी तिच्या घरी येऊन बसायची आणि तासनतास त्यांच्या गप्पा चालायच्या. आणि इथूनच परत अनुराधाच्या आयुष्यात परत एक अनपेक्षित असे वळण घेतले, ज्याची तिने कल्पनाही केली नसेल. कावेरी ही अनुराधाच्या वडिलांची सावत्र बहीण होती. अनुराधापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठी असेल. लग्न झाल्यावर काहीच दिवसात माहेरी परत आली होती. कावेरीचा नवरा तिला बऱ्याचदा परत न्यायला आलेला, पण कावेरी मात्र काही केल्या परत गेली नाही. मग तिच्या नवऱ्याने कावेरीशी काडीमोड घेतला आणि दुसरं लग्न केलं. तेव्हापासून कावेरी माहेरीच असायची. कावेरी दिसायला खूप सुंदर होती. गोरा रंग आणि भुरे डोळे यांनी तर तिच्या सौंदर्यात आणखीनच भर टाकली. अनुराधा आणि कावेरीचे बऱ्यापैकीच जमायचं. त्यामुळे अनुराधाला कावेरीचं आणि मनोजचं एकमेकांशी बोलणं कधीही खटकायचं नाही. पण इथेच अनुराधाची चूक झाली. कावेरीच्या सौंदर्याने मनोजवर भुरळ घातली होती. कावेरीला सुद्धा मनोज आवडायला लागला. अनुराधाचा नवरा कावेरीच्या नादाला लागला आणि तो दर दोन दिवसांनी चक्कर मारायचा. हळूहळू त्यांच्यातील बदल अनुराधाला सुद्धा कळायला लागला होता, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. कावेरी आणि मनोज हे प्रेमात फार दूरपर्यंत निघून आले होते. मनोजने अनुराधाला त्याचे कावेरीवर प्रेम असल्याचे सांगितले आणि तो आणि कावेरी लग्न करणार हे सुद्धा सांगितले होते. मनोजने अनुराधाला घटस्फोटाची मागणी केली. अनुराधा तर फार हादरूनच गेली. इतक्या दिवस नेटाने चालवलेला संसार असा एकाएकी उद्ध्वस्त झाला होता. तरीही अनुराधाने हार मानली नाही. तिने मनोजला घटस्फोट द्यायला नकार दिला. मनोजसुद्धा जिद्दीलाच पेटला होता. त्याला काहीही करून कावेरीशी लग्न करायचे होते. अनुराधा घटस्फोट देत नाही म्हटल्यावर त्याने आणि कावेरीने एके दिवशी मंदिरात जाऊन लग्न केलं. मनोजच्या आईने सुद्धा त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण कावेरीच्या प्रेमात तो फार वेडा झाला होता. तो आता कोणाचे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मनोज कावेरीला घेऊन त्याच्या घरी गेला. अनुराधाने मात्र खूपच आकावतांडव केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तिने त्याला त्याच्या प्रेमाची आठवण करून दिली आणि त्याच्या मुलांच्या शपथाही दिल्या, पण कशाचा काहीही उपयोग झाला नाही. कावेरीला सुद्धा तिने लाख विनवण्या केल्या, माझ्या नवऱ्याचा पिछा सोड म्हणून, पण कावेरीने सुद्धा तिचं काहीही ऐकलं नाही. शेवटी अनुराधाने त्याच्या विरोधात कोर्टात धाव घेतली. कोर्टाच्या तारखा सुरू झाल्या. काही दिवसांनी मनोज अनुराधाच्या घरी आला आणि त्याच्या मुलाला जबरदस्तीने स्वतःसोबत घेऊन गेला.
अनुराधाने खूप आरडाओरडा केला, पण मनोजने तिचे काही ऐकले नाही. अनुराधाच्या मुलाला सुद्धा जायचं नव्हतं, पण तो चार वर्षाचा चिमुकला काय करणार? अनुराधा आता तिच्या आईच्या आधाराने तिच्या मुलीला घेऊन राहत होती. आधीच तिच्या नवऱ्याने तिला सोडलेलं, त्यामध्ये तो आता तिच्या मुलालाही तिच्यापासून दूर घेऊन गेला होता. अनुराधाची मुलगी अजून खूप लहान होती. कोर्टात सुद्धा ती एकटीनेच जायची. तिच्या घरच्यांनी सुद्धा तिला साथ दिली नाही, कारण कावेरी सुद्धा त्याच घरची मुलगी होती म्हणून. हाताशी असलेला पैसा आता संपत आला होता, म्हणून अनुराधा गावातच शेतात मजुरीला जाऊ लागली. तिच्या मुलीला तिची आई सांभाळायची. अनुराधा आता नैराश्याने फार खंगली होती. सतत विचार केल्याने तिची ऐकण्याची क्षमता कमी झाली होती. अनुराधाला सतत तिच्या मुलाची आठवण यायची. दुसरीकडे कावेरीला अनुराधाच्या मुलाची अडचण होत होती. ती त्याला सतत त्रास द्यायची. कधी त्याला मारायची तर कधी त्याला उपाशी ठेवायची. ते लेकरू आईची आठवण काढत काढत रडत रडत तसंच झोपी जायचं. मग त्याला त्याची आजी म्हणजेच अनुराधाची सासू सांभाळायची. ती कावेरीबद्दल मनोजकडे तक्रार करायची, पण मनोजने तिचं काही ऐकलं नाही. इकडे अनुराधाची परिस्थितीसुद्धा वेगळी नव्हती. ती सुद्धा तिच्या मुलाच्या आठवणीने व्याकुळ व्हायची. अनुराधा आधीच खूप जास्त दुःखी होती, त्यामध्ये आणखी भर पडली तिची आई एकाएकी तिला सोडून गेली. अगदी अल्पशा आजाराचं निमित्त ठरलं. त्यामुळे तर अनुराधा आणखीनच खचली. पण तिच्या मुलीकडे पाहून कशीबशी सावरायची. तिला आता तिच्या मुलीसाठी जगायचं होतं. एक ना एक दिवस तिला तिचा मुलगा परत मिळेल या आशेवर ती जगत होती. हळूहळू अनुराधाने कोर्टात जाणं कमी केलं. आता तिच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. ती गावातच मजुरी करायची आणि स्वतःचा उदरनिर्वाह करायची. एकीकडे तिच्या मुलीला मोठं होताना बघून तिला आनंद व्हायचा, तर दुसरीकडे स्वतःच्या मुलाचा विचार करून ती दुःखी व्हायची. ती कधी देवाला तर कधी स्वतःच्या नशिबाला दोष द्यायची. तरीही रोज देवाला प्रार्थना करायची की तिचा मुलगा तिला परत मिळावा म्हणून. पण म्हणतात ना, कर्माचं फळ आपल्याला इथंच मिळतं. आता कावेरी आणि मनोजच्या लग्नाला चार वर्ष झाली होती. एके दिवशी अचानक कावेरीला साप चावला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. कावेरीच्या प्रेमात असलेला मनोजला खूप दुःख झालं. इकडे कावेरीच्या मृत्यूची बातमी अनुराधाला कळाली. कावेरी गेल्याचं तिला थोडं दुःखही झालं, पण नंतर तिला कावेरीमुळे झालेला त्रास आठवला. ती कसल्याशा निर्धाराने घरामध्ये गेली. तिने तिचे आणि तिच्या मुलीचे कपडे एका बॅगेमध्ये बांधले आणि बस पकडून तडक मनोजच्या घरी आली. कावेरी गेल्यामुळे मनोज आधीच दुःखी झालेला होता. अनुराधाला पाहताच तिच्या अंगावर तो धावून गेला. तिला हकलून द्यायला लागला, पण इतक्यात अनुराधाचा मुलगा पुढे आला.
त्याने त्याच्या आईला ओळखले आणि त्याने तिला घट्ट मिठी मारली. अनुराधा पण तिच्या मुलाला भेटून खूप आनंदाने वेडी झाली होती. दोघेही मायलेकं बराच वेळ एकमेकांना बिलगून रडत होते. इतक्यात मनोज परत अनुराधाच्या अंगावर धावून आला. अनुराधाने तिच्या दिशेने येणाऱ्या मनोजला मागे जोरात धक्का दिला. मनोज दूर जाऊन पडला. अनुराधा आज दृढ निश्चय करून आली होती. ती आता तिच्या मुलाजवळच राहणार होती. आता मनोज परत तिच्याकडे यायला लागला तेव्हा अनुराधाचा मुलगा आणि अनुराधाची सासू त्यांच्यासमोर उभे राहिले. इतके दिवस स्वतःच्या मर्जीने वागलास तू, या मायलेकांची ताटातूट केलीस, स्वतःच्या मुलीला पोरकं केलंस आणि त्याची शिक्षासुद्धा तुला मिळाली आहे. आता अनुराधा इथेच राहणार, तिला कोणीही बाहेर काढू शकणार नाही. मी बघतेच तू कसा तिला बाहेर काढतो, अनुराधाची सासू तिच्या मुलाला म्हणजेच मनोजला म्हणत होती. मनोज रागाने म्हणाला, ही इथे राहणार नाही. हे चल निघ इथून. मी इथून जायला आलेली नाही. मी आधीच करायला हवं होतं हे. मी गप्प बसले होते म्हणून तुमची एवढी हिंमत झाली मला त्रास द्यायची. माझा संसार उद्ध्वस्त करून तुम्ही कधीच सुखी राहू शकले नसते. मी इथे काही तुमच्यासाठी आलेली नाही. मी माझ्या मुलांसाठी आले आहे. आजवर हिंमत केली नाही, पण आता कळतं की चूक माझीच आहे. तुमच्यासारख्या माणसाची बायको म्हणून घेण्यास मला काही काडी मात्रही रस नाही. पण माझ्या मुलांना त्यांच्या हक्काचं घर हवंच आणि तो त्यांचा अधिकार आहे. कावेरीला तर तिच्या चुकीची शिक्षा मिळालीच, पण तुम्हालाही आयुष्यभर असंच दुःखी राहावं लागेल. मी इथून कुठेही जाणार नाही आणि खबरदार मला हात लावाल तर. आणि तुम्हाला माझ्यासोबत राहायचं नसेल तर तुम्ही खुशाल हे घर सोडून निघून जाऊ शकतात. अनुराधा निर्धाराने बोलत होती. तिने जणू आज रुद्र अवतारच धारण केला होता. ती आज कुणालाही घाबरत नव्हती. तिच्या या रूपाला पाहून मनोजसुद्धा मनातून घाबरला होता. अनुराधाची सासू आणि तिचा मुलगा तिला घेऊन घरात गेले. मनोज चुपचाप बघत होता. पुढे काही बोलण्याची त्याची हिंमतच झाली नाही. अनुराधा आज पुन्हा त्या घरी नांदायला आली होती, पण मनोजची बायको म्हणून नव्हे तर तिच्या मुलांची आई म्हणून. तिने मनोजला आयुष्यभर माफ केले नाही. त्याच्याच घरी राहून त्याच्याच नजरेसमोर तिने तिच्या मुलांना लहानाचे मोठे केले, चांगले शिक्षण दिले, त्यांचे लग्नही लावून दिले. पुढे मनोजने अनुराधाची माफी मागितली, पण अनुराधाने कधीही त्याला नवरा म्हणून तिच्या आयुष्यात जागा दिली नाही. तो फक्त तिच्या मुलांचा बाप होता. एक असा बाप जो कधीच चांगला पती होऊ शकला नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.